ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी. बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? कोण देव कोणाला लावतोय? ते राकेश बोलव त्याला. कुठे आहे? घेवा रे कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. कुठे फोन एकेकाचे घ्या, कुठे एक सबका फोन दे. सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय? हो. ते सगळे स्थानिक आहेत काय? सगळे कणकवली. काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय काय रे भाई, काय शेवट काय हे? जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
तुमचीच माणसं.
मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्या मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? काय दुपारचे 4 वाजले, 4, 4:15. म्हणून आणि तू काय करणार? मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची ना तिथून पण निघायची. उगाच तर हे करतोय. कितीचा आकडा आहे
साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असतात ते सांगा.
ह्याच्यातून? आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवा रे. तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का? आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातलेच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला. नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे 4 वाजले. हे सगळं आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला. कशाला चाललंय? असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल. हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर.
हे करतो जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवार आहे घेवार आहे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. ते आराम काय याच्यात, बापरे. हे बघा हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा नाही रे, नाही नाही, उभा राहा प्रत्येक पानाचा मीच माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर भाऊ केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर. जाधवजी कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघताय, कुठं बोलताय तुम्ही आता? एक तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या अजून कुठे आहे का? अहो ते सगळं कळणार ना राहुल. नाही हे केस मी करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. तर घे काढून घे मलाच पाहिजे, मग डीजीला देतो डायरेक्ट. हे बघा सगळं ब्राईट, हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. काय चाललंय दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे.
चला. आपल्या कणकवलीमध्ये बघा, आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे. तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.